संगती चांगली असायला हवी ना. नंबर 1, संगती चांगली असायला हवी. नंबर 2, आपलं कर्म चांगलं असावं, महिला मंडळ. नंबर 3, आज सध्याच्या काळात संस्काराची गरज आहे. आज कदाचित ज्ञान नाही झालं, कदाचित संत आम्हाला नाही कळत, कदाचित देव आम्हाला नाही कळत, पण महिला मंडळ, संत भगवंत ग्रंथ आम्हाला कळत नाही, पण एक आई मुलाला चांगले संस्कार तर लावू शकते ना. बाकीचं आपल्या हातामध्ये काही नाहीये. आज लोकांनी असं बोभाटा उठवलाय, जग बदललंय, जग बदललंय. ओ नागेश्वरी ताई, जग बदललंय. माझा प्रश्न आहे तुम्हाला, अहो जग बदललं का माणसाच्या वागण्यात बदल झाला हो? हळू वाजवा थोडीशी. अहो जग बदललं म्हणावं तर पूर्वीच्या काळी सूर्य हा पूर्वेला उगत होता आणि आता एवढा मोठा बदल झाला की तो पश्चिमेला उगायला लागला. जग बदललं म्हणतात ना लोक. अहो जग बदललं म्हणावं तर पूर्वीच्या काळी पाऊस हा आकाशातून खाली येत होता आणि आता एवढा मोठा बदल झाला का तो जमिनीतून वर यायला लागला. जग बदललं म्हणतात ना लोक. पूर्वीच्या काळी चंद्र हा पौर्णिमेला दिसत होता आणि आता एवढा मोठा बदल झाला का तो आमोशाला दिसायला लागला. महाराज, जग नाही बदललं, माणसाच्या वागण्यात बदल झाला. ना बदला चांद, ना बदला आसमान, इतना बदल गया बदमाश इंसान. आज रक्ताची रक्ताला किंमत नाही. आज माणसापेक्षा जनावरं चांगली वागायला लागली हो. आज आम्ही हलती बोलती चालती माणसं आहे, आम्हाला खरं खोटं कळतं, पाप पुण्य कळतं, चांगल्या वाईट गोष्टीचं ज्ञान आम्हाला आहे, पण आज आम्हाला जगता येत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माणुसकी चार अक्षर आहे, ती आम्हाला आज जपता येत नसेल तर आम्ही माणसं कशी हो? आज दया आमच्या अंतकरणामध्ये नाही तर आम्ही कशा पद्धतीने जगतोय? आज आम्ही सूड घेण्याची भाषा बोलतोय. सांगेन मी तुम्हाला, अरे हा तो भारत देश आहे ज्या भारत देशामध्ये पती असताना प्रेम करते बाई, त्यात काय नवल आहे, पण पती गेल्यानंतर सुद्धा त्याच चेहऱ्यावर प्रेम करते, तिचं नाव पतिव्रता आहे. आणि ती पतिव्रता या भारत देशामध्ये मिळते महाराज. याच्या पुढे सांगू तुम्हाला, जे सूड अक्षर आमच्या अंतकरणाला खूप लागतं, ते आम्हाला सहन होत नाही. आम्हाला ऐकलं तरी आमचं हृदय फाटतंय की काय असं वाटायला लागतं. आज आमच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो, बलात्कार होतो, ज्या लेकराला काही कळत सुद्धा नाही.
बलात्कार करणारे जवळचेच, ते रोजच्या पाहण्यातले आहेत, जे रोजच्या ओळखण्यातले आहेत, त्यालाही आया बहिणी असतील, त्यालाही स्वतःची लहान लेकरू असेल, पण सगळ्याचं भान माणूस त्या ठिकाणी बाजूला ठेवून कृत्य कशी काय करू शकतो? आज माणूस माणसावर एवढा अत्याचार कसा काय करू शकतो महाराज? सांगेन मी तुम्हाला. अरे या भारत देशामध्ये दया हे सगळ्यात मोठं अक्षर आहे महाराज. द्रौपदीची 5 मुलं झोपेत मारली होती हो. 5 मुलं अश्वत्थाम्यानं झोपेत मारली होती, मुंडकीच नव्हती, रक्ताचा पाट वाहत होता. जिचा भाऊ देव होता त्या द्रौपदी मातेची कथा मी तुमच्या समोर सांगते. ही कथा नाही, हे भारत देशामध्ये सत्य घडलेलं मला तुम्हाला सांगायचं आहे. आकांत करून रडत होत्या महाराज द्रौपदी माता. आकांत केला होता, कृष्णासमोर पदर पसरत होत्या. हे देवा, अरे आमच्या जीवनात काही घडलं तर आम्ही देवाला दोष देणाऱ्या महिला आहोत, महिला मंडळ. द्रौपदी माता देवाकडे बघून म्हणत होत्या, देवा सांग, मी कधी पातिव्रत्य धर्माचा कधी भंग केला का? सांग, मी एखाद्या गायीची हत्या केली का? सांग देवा, मी कधी उपवास हरतालिकेचा मोडला का? मी कधी कोणत्या परपुरुषाच्या समोर त्या ठिकाणी वाईट वागले का? सांग मला, कोणत्या कर्माचं फळ तू देतोयस? महाराज, पत्नीचं दुःख पतीला सहन झालं नाही आणि अर्जुनानं प्रतिज्ञा केली, द्रौपदी दिवस मावळायच्या आत मारे करायला तुझ्या समोर हजर करतो. अश्वत्थामा समोर हजर केला. पुरुष वर्ग सगळ्यांना माहिती आहे, अश्वत्थामा समोर हजर केला आणि अर्जुन आता बोलतो, सांग द्रौपदी, या मारे करायला तुझ्या समोर हजर केलंय, आता याला मी काय शिक्षा देऊ? महाराज, द्रौपदी 5 मुलांचे मुंडकेच नाही हो, आणि ज्यांनी 5 मुलांना मारलंय तो मारेकरी जर समोर उभा असेल तर काय अवस्था आत्ताच्या माणसाची झाली असती. आज आमच्याकडे डोळे मोठे करून कोणी पाहिलं तर आम्हाला सहन होत नाही. द्रौपदी माता अर्जुनाकडे बघते आणि म्हणते, अहो माझी 5 मुलं यानं झोपेत मारली, पोटचं लेकरू गेल्यानंतर किती दुःख होते हे दुःख मी अनुभवते. हा अश्वत्थामा एकुलता एक आहे, याला जर तुम्ही मारलं तर याची म्हातारी आई मरेपर्यंत नीट जगणार नाही, तुम्ही याला सोडून द्या, असं म्हणणारी दया याच भारत देशामध्ये आहे महाराज. शांती, दया आणि धर्म हा संदेश भारत देश त्या ठिकाणी जगाला देत असतो. त्याच भारत देशामध्ये आज काय काय बघायला मिळतं हे काही वेगळं सांगायची गरज आहे का? सांगेन मी तुम्हाला, आज संस्कार लागले तर पुढची पिढी व्यवस्थित होणार आहे. आणि जर आज एन्जॉय म्हणून जर तुम्ही जगत असाल ना, संस्कार हे अक्षर जर तुम्ही गांभीर्यानं घेत नसाल ना महाराज, पुढच्या पिढीची बर्बादी ही ठरलेली आहे, लक्षात घ्या. सांगू मी तुम्हाला महिला मंडळ, एखाद्या झाडाची काडी काढा, वल्ली काडी वाकवा, वल्ली काडी वाकली की वाकवली की ती वाकते, पण ती वाळल्यावर मोडते पण वाकत नाही. मी सातत्यानं तरुणांना दोष देते असं नाही.